हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघा मस्त अशी तोंडाची चव आणि ताटाची शोभा वाढवणारी आज आपण खमंग कुरकुरीत अशी तिळाची चटणी कशी करायची ते पाहणार आहे. ही सहा महिने टिकते बघा छान अशी आणि पौष्टिक आहे, एकदम मस्त, एकदम छान अशी चविष्ट अशी बनते बघा आणि झटपट अशी होते. फ्रीजमध्ये सहा महिने टिकते बघा, छान अशी होते, चवीला एकदम कुरकुरीत खमंग आणि चविष्ट अशी चटणी बनते बघा. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी ते मी कढई गरम करायला ठेवलेले आहे. त्यामध्ये अर्धा कप मी असे देसी तीळ घेतलेले आहेत. तुम्ही कोणतेही तीळ घेऊ शकता. तीळ आता खमंग असे दोन ते तीन आपल्याला मिनटं छान असे भाजून घ्यायचे आहेत बघा. गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला हे छान असे आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. अजिबात गॅसची फ्लेम हाय करायची नाही, नाहीतर तीळ आपले करपू शकतात बघा. गॅसची फ्लेम लो करून आपल्याला खमंग असे तीळ भाजून घ्यायचे आहेत बघा. या पद्धतीने मी तीळ भाजून घेते. दोन ते तीन मिनटं आपल्याला छान भाजायचे आहेत बघा. यात छान असा सुगंध यायला लागलेला आहे बघा. दोन ते तीन मिनटं खमंग तीळ भाजून घेतलेले आहेत, बघू शकताय. त्यामध्ये आता मी अर्धा चमचा इथे जिरे घेतलेले आहेत, पाव चमचा इथे बडीशेप आणि पाव चमचा ओवा घेतलेला आहे. ओव्यामुळे डायजेशन होतं बघा, त्यामुळे ओवा जरूर घाला आणि खमंग छान चव लागते. त्यामुळे हे आपल्याला दोन ते तीन मिनटं खमंग तिळाबरोबर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे पण खमंग छान भाजून घ्यायचं आहे बघा. इथे बघू शकता हे छान असं मी खमंग असं भाजून घेतलेलं आहे. प्लेटमध्ये आता काढून घ्यायचं आहे. हे प्लेटमध्ये काढून थंड करायचं आहे. आता त्याच कढईमध्ये इथे मी दहा ते पंधरा कढीपत्त्याचे पाने अशी कट करून घेतलेले आहेत सुरीने. आणि इथे बघा दोन ते तीन मी बेडगी मिरची घेतलेले आहेत, त्या तोडून घेतलेल्या आहेत. आपल्याला बेडगी मिरची घालायची आहे, त्यातल्या बिया घालायच्या नाहीत. तुम्हाला जर चटणी तिखट हवी असेल तर बिया घालू शकता. आता हे पण छान असं खमंग कुरकुरीत असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे छान असं भाजलेलं आहे बघा खमंग कुरकुरीत. हे पण मी काढून घेते त्यामध्येच. आता त्यामध्येच आता मी आता दोन चमचे इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं जास्त घालायचं नाही बघा, दोनच चमचे घातलेलं आहे. सुकं खोबरं भाजायला तसा जास्त वेळ लागत नाही, एका मिनिटात पटकन असं भाजलं जातं. इथे बघू शकताय सुकं खोबरं पण आपण छान असं भाजून घेतलेलं आहे बघा. आता हे पण काढून घेते, त्याच्यावरच काढून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये बघा छान असं मी इथे दोन ते तीन चमचे भाजके डाळवं घेतलेले आहेत. तुम्ही याऐवजी इथे फुटाणेसुद्धा घेऊ शकता किंवा फुटाण्याऐवजी तुम्ही शेंगदाणेसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये भरपूर असं कॅल्शियम असतं, त्यामुळे हे जरूर वापरा. बघा डाळवं पण आपण भाजून घेतलेलं आहे. डाळवं भाजायला जास्त वेळ लागत नाही.
त्यामुळे मी डाळवं भाजून काढून घेतलेलं आहे. सगळ्यात शेवटी आता इथे बघा दहा पंधरा ते सोळा मी इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण पण छान असा भाजून घ्यायचा दोन ते तीन मिनटं, म्हणजे आपली चटणी छान अशी जास्त दिवस टिकते आणि यातलं मॉइश्चरायझर निघून जातं, चव छान लागते. बघा दोन ते तीन मिनटं या पद्धतीने मी लसूण भाजून घेतलेला आहे. आता यावेळी आपल्याला गॅस स्टेजला गॅस बंद करायचा आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे. असाच लसूण आपल्याला कढईमध्ये ठेवून द्यायचा आहे, म्हणजे त्यातलं मॉइश्चरायझर निघून जातं. आता हे सगळे मसाले मी पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत बघा. आता ती थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आहेत. इथे बघू शकताय सगळे मी इथे थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते बघा. या पद्धतीने सगळं साहित्य मी काढून घेतलेलं आहे, बघू शकता इथे. आता त्याच्यामध्ये बघा मी इथे एक चमचाभर इथे कश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, ती घालून घ्यायची. तुमच्या आवडीनुसार लाल तिख मिरची पावडर घाला. मी पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहे. इथे बघू शकताय चवीनुसार मीठ घातलेलं आहे बघा. आणि हे जाडसर वाटून घ्यायचं आहे बघा. थोडं वाटलेलं आहे आपल्या लसणाच्या पाकळ्यामध्ये घालायच्या राहिलेल्या लसूण पाकळ्या घालून छान असं मी हे जाडसर असं आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करत ती असं फिरवून घ्यायचं आहे. जाडसर अशी चटणी बनवून घ्यायची आहे बघा. तुम्ही ज्यावेळेस आपण साहित्य घातलं त्यावेळेसच लसूण घालून तुम्ही पण या पद्धतीने जाडसर असं वाटून घ्या. छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. झटपट अशी मस्त खमंग आणि ही पौष्टिक अशी चविष्ट चटणी तयार झालेली आहे. झटपट अशी ही फ्रीजमध्ये ठेवली तर सहा महिने टिकते बघा, पाच ते सहा महिने टिकते आणि वर ठेवली तर एक ते दीड महिना टिकते बघा. नक्की या पद्धतीने करा. तोंडाची चव वाढवणारी एकदम छान अशी मस्त अशी ही आपण तिळाची चटणी बनवलेली आहे, एकदम मस्त झालेली आहे. नक्की या पद्धतीने करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.